MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम रामटेक येथील पूर्णतः अतिक्रमण काढण्यात यावे यासाठी 22 नोव्हेंबर रोजी पूनम विनोद किर्दक या महिलेने गावातील नागरिकांच्या उपस्थितीत MURTIJAPUR पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना तक्रार दिली. तक्रारीत नमूद असल्याप्रमाणे रामटेक येथील सामान्य सेवा केंद्र ग्रामपंचायतीच्या हद्दीत अतिक्रमित जागेवर सुरू असल्याने गावातील नागरिकांना तालुक्याच्या ठिकाणी न जाता कार्यालयीन शालेय लागणारी कागदपत्र संबंधित सर्व सुविधा उपलब्ध होत आहे. याबाबत ग्रामपंचायत कार्यालयामार्फत अतिक्रमण काढण्याकरिता नोटीस बजावण्यात आल्या आहेत, परंतु गावात असे बरेच लोकांनी केलेली अतिक्रमणे आहे, त्यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात येत नाही. याकरिता संपूर्ण गावातील अतिक्रमण हटविण्यात यावे. सदर अतिक्रमण न काढल्यास आम्ही परिवारांसह पंचायत समिती समोर आंदोलन करणार असल्याचेही तक्रारीत नमूद आहे.
या गावच्या या बनलेल्या सेतूमुळे मला सातबारा नमुना नंबर 8 इत्यादी कागदपत्रे इथं काढण्यासाठी फार सुविधा झाली आहे. जो की एका सातबाऱ्यासाठी MURTIJAPURला 150 रुपये खर्च करावे लागतात, ते इथे 20 रुपयात आमचा सातबारा येते. त्याच्यामुळे या सेतूपासून गोरगरीब लोकांचा आमचा बराच फायदा आहे. तसेच या ठिकाणी गोटरामजी संपत किर्दक, त्याची पत्नी ध्रुपदाबाई ह्या वयस्कर 80-90 वर्षाच्या म्हाताऱ्या बाई आहेत. गोटरामभाऊ आंधळे आहेत, चंदू किर्दक हे आंधळे आहेत इत्यादी आंधळ्या लंगड्या लोकांचा या ठिकाणी जे संजय गांधी निराधार योजनेमार्फत, श्रावणबाळ योजनेमार्फत निघालेले पगार हे सुद्धा या सेतूतून निघतात.
बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.